माझ्या सर्व फॉलोअर्स, सर्व प्रकारच्या मित्रांना या नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मनापासून हार्दिक शुभेच्छा. काळ प्रवाही आहे, काळ थांबत नाही. 2024 बघता बघता सरले आणि चांगल्या वाईट अनुभवांना हे वर्ष आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आलेलं आहे. या वर्षामध्ये अनेक चांगल्या घटना घडल्या, तितक्याच मनाला वेदना देणाऱ्या घटना. शेवटी माणसाच्या जीवनामध्ये वाईट विसरायचं असतं, चांगले क्षण स्मरणात ठेवायचे असतं. सरत्या वर्षातल्या चांगल्या क्षणांना आपण लक्षात ठेवू आणि येणाऱ्या ह्या नवीन वर्षाचं 2025चं मोठ्या उत्साहात स्वागत करूया. आशा आणि अपेक्षा करतो हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना, आपल्या कुटुंबियांना अत्यंत आनंदाचं, समृद्धीचं, सुखाचं जाईल. एक सूर्य रोज मावळतो, एक सूर्य रोज उगवतो. मावळलेल्या सूर्यानंतर उगवणाऱ्या सूर्याबरोबर आपल्या जीवनामध्ये नवीन आशा आणि आकांक्षा निर्माण होतात. त्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपली प्रत्येकाची धडपड असते. आपल्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला आरोग्यमय सुख समृद्धी मिळो, हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा मनात असतील त्या पूर्ण हो आणि एक उत्तम माणूस, एक उत्तम नागरिक म्हणून या देशसेवेमध्ये आपण सगळेजण सामील होऊ.